नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे आकाचा आका, दादांच्या समोर प्रसंग बाका. साधारणतः टायटलवरून विषय तुमच्या लक्षात आला असेल. बरोबर एक महिन्यापूर्वी बीड जिल्ह्यातले मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली आणि ज्या निगृण पद्धतीनं ती हत्या करण्यात आली त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक संतापाची लाट उसळली. आता या प्रकरणातले आरोपींना अटक करण्यात आलेले आहे. असं कळतंय की अजूनही एक आरोपी फरारी आहे. परंतु या प्रकरणामध्ये सगळ्यात मोठा जो संशय व्यक्त केला गेला ते म्हणजे वाल्मिकी कराड यांचं या प्रकरणाशी नाव जोडलं गेलेलं आहे. त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि ही साधारण घटना घडल्यानंतर एक पंधरा ते वीस दिवसांनी ते पोलिसांना शरण आले आणि वाल्मिकी कराड यांचं नाव या प्रकरणामध्ये आल्यानंतर ह्या सगळा एकंदर जो ज्या काही घटना आहेत, जे आरोपी वाल्मिकी कराड आणि ह्या ज्या सगळ्या एकंदर प्रकरणाशी मंत्री धनंजय मुंडे यांचं नाव जोडलं गेलं आणि कुठंतरी धनंजय मुंडेंचा डायरेक्ट इनडायरेक्ट ह्या प्रकरणाशी संबंध आहे असा आरोप विरोधकांच्या मार्फत केला जातोय. आता हे विरोधक तरी कोण आहेत? खरं तर ह्या अशा एवढ्या सेन्सिटिव्ह मॅटरमध्ये जर भाजपा हा विरोधी पक्ष म्हणून जर असता तर आत्तापर्यंत ह्या प्रकरणाचा प्रा तपास हा कुठेतरी एक पुढच्या स्टेपला गेला असता किंवा अगदी ज्या आत्ता धनंजय मुंडे, मंत्री धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचे राजीनाम्याची जी मागणी होते त्या याच्यामध्ये आत्तापर्यंत मुंडेंची विकेट तरी पडली असती. परंतु इथं विरोधी पक्ष हा तितका मजबूत नाही आहे. मागणी धर लावून धरले, जितेंद्र आव्हाड वगैरे बोलतायत, परंतु ज्या प्रखरतेनं भाजपा विरोध करतो एखाद्या प्रकरणामध्ये सरकारला किंवा ज्या आक्रमकतेनं, त्या आक्रमकता ह्या विरोधकांच्याकडे दिसत नाही. त्यामुळं विरोधी पक्षाचंही काम हे सत्ताधारी पक्षातले आमदार सुरेश धसांना करावं लागत आहे. जेव्हापासून हे प्रकरण घडलेलं आहे, ही दुर्दैवी घटना घडलेली आहे, तेव्हापासून आमदार सुरेश धसांनी हे प्रकरण धसास लावलेलं आहे आणि ह्या सगळ्या प्रकरणाशी कुठंतरी धनंजय मुंडे यांचा संबंध आहे असे जे आरोप होत आहेत. म्हणजे सुरेश धसांनी गेले आता पंधरा तीन आठवडे आका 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 म्हणून जे एक नाव त्यांनी घेतलेले, हे आका म्हणजे वाल्मिकी कराड.
आणि आकाचा आका म्हणजे धनंजय मुंडे. ह्या आकाच्या आकांचा राजीनामा हा आता अजितदादांच्यासाठी एकदम बाका प्रसंग झालेला आहे. आतापर्यंत मीडियामधून असेल किंवा विविध पक्षाच्या नेत्यांनी असेल किंवा पुण्यामध्ये मोठा मोर्चाही निघाला होता, त्या मोर्चामधून सुद्धा धनंजय मुंडेंचे मंत्रिपदाची राजीनामाची मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. परंतु अद्याप ना याच्याबाबत फडणवीसांनी काय, मुख्यमंत्री फडणवीस खरं तर मंत्रिमंडळाचे प्रमुख या नात्यानं मुख्यमंत्र्यांचा तो अधिकार आहे त्यांचा राजीनामा घ्यायचा, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी हा विषय अजितदादांच्यावर ढकलून दिलेला आहे की आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा जो विषय आहे त्या संदर्भामध्ये अजितदादा निर्णय घेतील असं म्हणून तो चेंडू त्यांनी अजितदादांच्या म्हणजे पर्यायाने राष्ट्रवादीच्या कोर्टामध्ये टाकलेला आहे. आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये बरेच लोक धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागत असतानाही एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे प्रकरण सातत्यानं लावून धरणारे भाजपाचे आमदार जे आहेत सुरेश धस हे अजून धनंजय मुंडेंचा राजीनामा मागत नाहीयेत. हे कोडं न उलगडणार आहे. आरोपांच्या फैरी रोज झाडतायत, दिवसभर ते मीडियाच्या संपर्कात असतात, मीडियातून रोज वेगवेगळे आरोप करतायत, वेगवेगळी नावं पुढे येत आहेत. आता काल त्यांनी अगदी कोण त्या अमोल मिटकरी राष्ट्रवादीचे त्यांनी काहीतरी टीका केली सुरेश धस साहेबांच्यावर, त्यावेळेला त्यांनी आणखीन वेगळाच आरोप काहीतरी केला की अमोल मिटकरांना कोणी राष्ट्रवादीची मुन्नी बोलायला लावते वगैरे. आता ही मुन्नी कोण म्हणून माध्यमामधून चर्चा चालू झालेली आहे. परंतु हे जे सगळे आरोप सुरेश धसांनी जे केलेत किंवा रोज नवीन नवीन नावं पुढे येत आहेत, या सगळ्या पार्श्वभूमीवर स्वतः सुरेश धसांनी अजून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली नाहीये. का केली नाही ह्याचं एक कोडं आहे मोठं, आणि ते कोडं म्हणजे न उलगडणारं कोडं आहे. एवढा आरोपाचा रान उठवल्यानंतर सुद्धा संबंधित आकाच्या आकाच्या राजीनाम्याची मागणी का करत नाहीत धस किंवा का करत नसावेत, हा एक खरंच म्हणजे महाराष्ट्राला पडलेला हा प्रश्न आहे. आता धनंजय मुंडेंच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर धनंजय मुंडे हे राष्ट्रवादीचे आक्रमक नेते आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजितदादांचे विश्वासू आहेत आणि खंदे समर्थक आहेत. आता यांच्या राजीनामाच्या बाबतीत ज्या वेळेला पत्रकारांनी अजितदादांना प्रश्न विचारला त्यावेळेला अजितदादांनी सांगितलं की या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंच्यावर फक्त राजकीय आरोप होत आहेत, म्हणजे दादांच्या भाषेमध्ये फक्त राजकीय आरोपबाजी होते आणि मीडिया ट्रायल होते, याच्यामध्ये कुठेही धनंजय मुंडेंचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग आहे असं कुठेही निदर्शनास आलेलं नाही आहे. एस आय टी तपास चालू आहे, सी आय डीचा तपास चालू आहे. याच्या तपासामध्ये जर समजा काही पुरावे आढळले किंवा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध जर समजा धनंजय मुंडेंचा आढळला तर त्याच्याबाबत राजीनाम्याबाबत त्यांचा राजीनामा घ्यायचा की नाही घ्यायचा त्याच्याबाबत विचार केला जाईल. परंतु आत्ता तरी वाटत नाही की बाबा हे अजितदादा आकाच्या आकाचा राजीनामा घेतील. आता परवा हा वातावरण तर एकदम टाईट झालेलं आहे, अजितदादांच्यावरचं दडपण तर वाढलेलं आहे. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर तातडीनं दिल्ली गाठली आणि तिथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा झाली. आता अजितदादा आणि अमित शहा यांची काय चर्चा झाली याच्या संदर्भामध्ये काही माहिती अजून बाहेर आलेली नाही आहे की बाबा दादा आणि अमित शहा यांच्याबद्दल यांच्याकडे गेले, अमित शहांनी त्या संदर्भात या प्रकरणाची पूर्ण माहिती घे त्यांनी दादांनी अमित शहांना दिली असेल, परंतु त्याच्यानंतर अमित शहांची काय प्रतिक्रिया होती किंवा त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली याबाबत मात्र अजून कुठेही जाहीर वाच्यता झालेली नाही आहे. ना अजितदादांच्याकडून झाले ना अमित शहांच्याकडून झालेली आहे. आता दादा दिल्लीला जाऊन तर आलेत, आल्यानंतर असं माध्यमांचे किंवा एक महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं की दादा दिल्लीला जाऊन आल्यानंतर काही ना काहीतरी हालचाल होईल इथे, परंतु अद्याप तरी तशी काही हालचाल झालेली नाही आहे. त्यामुळे तुर्तास तरी असं वाटत नाही आहे की धनंजय मुंडेंचा राजीनामा दादा घेतील किंवा अशी काही परिस्थिती निर्माण होईल अशी शक्यता आता तरी वाटत नाही आहे. पुढे आता एस आय टीचा तपास, सी आय डीचा तपास पुढे चालू आहे आणि हा तपास कोणत्या दिशेनं जातोय आणि या तपासामध्ये काय निष्पन्न होतंय याच्यावरच धनंजय मुंडे यांचं भविष्य किंवा राजकीय भवितव्य किंवा त्यांच्या मंत्रिपदाबाबतचा निर्णय हा होणार होणार आहे. तोपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून सांगा. याच्याबाबत आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंटमध्ये अवश्य हे करा. पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ लाईक करा आणि तिसरा डोळा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.